आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये या कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी आपण संपन्न करतो आहोत. या ठिकाणी आदरणीय मॅडमच्या शुभ हस्ते आपण दीपप्रज्वलन करत आहे. खरं तर ज्याला स्त्री आई म्हणून कळाली तो जिजाऊचा शिवबा झाला. या
माहिती आणि जनसंपर्क विभागाच्या वतीनं पत्रकारांना प्रशिक्षण देणारी शिबिरं घेतली जायची. भूषण गगराणी महासंचालक असताना आम्ही तीन चार विभागामध्ये अशी शिबिरं घेतली होती, परंतु पुढच्या काळामध्ये पत्रकारांनाही असं वाटू लागलं की आपल्याला शिबिराची प्रशिक्षणाची गरज नाही आणि सरकारला देखील त्याची गरज वाटेनाशी झाली, त्यामुळे हा सगळा उपक्रम बंद पडला. परंतु हे माध्यम नवीन आहे, डिजिटल माध्यम नवीन आहे आणि या माध्यमांकडं जो ओढा आहे तरुण पत्रकारांचा तो या काळामध्ये वाढताना दिसतो आहे. त्यामुळे आम्ही असा विचार केला की मराठी पत्रकार परिषद ही शहाऐंशी वर्षाची जुनी संस्था आहे, देशातली सर्वात जुनी आणि सर्वात जास्त सदस्य असणारी ही एकमेव संघटना आहे. ह्या संघटनेच्या वतीनं आपण वेगवेगळे उपक्रम राबवत असतो दरवर्षभर. म्हणून आम्ही असं ठरवलं की काळाची पावलं ओळखून परिषदेनं सातत्यानं आपल्या ध्येय धोरणामध्ये बदल केलेला आहे. सुरुवातीच्या काळामध्ये स्वातंत्र्य लढा होता, त्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये आमची संघटना, त्या काळातले जे आमचे पदाधिकारी होते, त्या काळातले जे अध्यक्ष होते ते उतरले होते. त्यानंतर संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये आम्ही होतो. बिहार प्रेस बिल म्हणजे पत्रकारांचा आवाज बंद करणारं जे बिल बिहार सरकारनं आणलं होतं त्या विरोधामध्ये जे देशव्यापी आंदोलन झालं होतं ती सुरुवात मराठी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून झाली होती आणि त्यावेळेस ऐंशी पदाधिकारी पंधरा दिवस तुरुंगात होते आपले. ही एक लढाऊ परंपरा आहे आणि हे लढ लढण्याबरोबरच बौद्धिक ज्ञान देणारी ही संस्था आहे. पत्रकारांना प्रशिक्षण देणं, पत्रकारांचे विधानसभा पाहण्यासाठीचे दौरे आयोजित करणं असे उपक्रम आपण सातत्याने घेतलेले आहेत. दिवाळी अंकांना पारितोषिकं देणं आणि जे मान्यवर पत्रकार आहेत किंवा जे तरुण पत्रकार या पत्रकारितेमध्ये आलेले आहेत त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप देण्यासाठी किंवा ज्येष्ठ पत्रकारांच्या कार्याचं कौतुक करण्यासाठीची पुरस्कार वितरण सोहळे देखील आपण सातत्याने घेत असतो. अलीकडच्या काळामध्ये जे तालुका पत्रकार संघ उत्कृष्ट काम करतात ज्यांची आतापर्यंत कुणी दखल घेत नव्हतं. म्हणजे मला माहित आहे की महाराष्ट्रामध्ये असे अनेक तालुके आहेत, तालुका पत्रकार संघ आहेत जे सामाजिक बांधिलकी जपत, पत्रकारितेच्या ध्येय धोरणाला पूरक ठरत आणि लोकांमध्ये मिसळून लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करतात, परंतु त्यांची राज्य पातळीवर आतापर्यंत कुणी दखल घेत नव्हतं. ही जाणीव आम्हाला ज्यावेळेस झाली त्यावेळेस आम्ही आदर्श रंगा अण्णा वसंतराव काने आदर्श तालुका पत्रकार संघ आणि रंगा अण्णा वैद्य आदर्श जिल्हा पत्रकार संघ अशा पद्धतीचे दोन पुरस्कार सुरू झाले आणि जवळपास नऊ वर्ष झाले हे पुरस्कार सोडून आणि नऊ वर्षामध्ये प्रत्येक विभागातून एक एक तालुका अशा पद्धतीचे आपण ते सोहळे झालेले आहेत. गेल्या ह्या वर्षीचा सत्कार सोहळा माहूरमध्ये झाला होता, आपल्यापैकी त्या सोहळ्याला अनेक जण उपस्थित होता. म्हणजे काळानुसार बदलणं आणि काळाची आव्हानं, पत्रकारितेसमोरची आव्हानं लक्षात ठेवून आपण बदल करणं ही भूमिका सातत्यानं मराठी पत्रकार परिषदेने घेतलेली आहे. ज्यावेळेस आमच्या ही गोष्ट लक्षात आली की हा आता फेसबुकचा, यूट्यूबचा आणि इंस्टाग्रामचा जमाना आहे, त्यावेळेस आम्ही असा विचार केला की ह्या क्षेत्रामध्ये जे तरुण पत्रकार येतात त्यांना संघटित केलं पाहिजे, त्यांना एकत्र आणून आपण त्यांना कुठंतरी त्यांचे प्रश्न आहेत, त्यांचे हक्क आहेत, त्यांच्या जे काही समस्या आहेत त्याला वाचा फोडण्याचं काम केलं पाहिजे. आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये डिजीटल मीडिया संघटना किंवा डिजिटल पत्रकारांची संघटना होऊ शकते असं कोणाच्या डोक्यात नव्हतं. त्यावेळेस आम्ही पिंपरी चिंचवडमध्ये एक दिवसाचं त्यावेळेस आम्ही बैठक घेतली होती. महाराष्ट्रातले जवळपास पन्नास साठ पत्रकार त्यावेळेस यूट्यूब चालवणारे त्यावेळेस उपस्थित होते आणि त्यावेळेस आम्ही ठरवलं की आपल्याला ह्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या पत्रकारांची मराठी पत्रकार परिषदेच्या अंतर्गत एक वेगळं प्लॅटफॉर्म तयार करायचा आणि म्हणून आपण डिजीटल मीडिया परिषद ही संघटना स्थापन केलेली आहे. मराठी पत्रकार परिषदेचाच तो उपक्रम आहे, परंतु केवळ डिजिटलमध्ये काम करणाऱ्या लोकांचे प्रश्न, मग आता मगाशी वारंवार उल्लेख झाला की काय प्रश्न आहे डिजिटलवाल्यांचे, तर डिजिटल म्हणजे आपण सकाळपासून लक्षात घेतलेलं आहे की मला देखील अनेक गोष्टी आज वायकर सर असतील किंवा आम्ही काही करत नव्हतो, परंतु हे ज्यावेळेस आमच्या लक्षात आलं त्यावेळेस आम्ही असं ठरवलं की नाही, सरकारच्या नावाने ओरडत बसण्यामध्ये काही अर्थ नाही, सरकार काही करणार नाही. सरकार आमच्या अंबाजोगाईचे आमच्या अंबाजोगाईचे पत्रकार आहेत तिथं, अंबाजोगाईचे एक पत्रकार वाढले, परळीमध्ये ते काम करत होते, मराठवाडा प्रशांत जोशी, तर त्यांचं ज्यावेळेस निधन झालं त्यावेळेस मी स्वतः जाऊन एक थोडी मदत त्यांच्या घरी जाऊन केली, परंतु त्यांना मदत मिळावी सरकारच्या कोट्यातून, ते अधिस्वीकृतीधारक पत्रकार होते. तुम्हाला कल्पना नाही. सातत्यानं पाठपुरावा केल्यानंतर सरकारचे एक लाख रुपये याला एक वर्ष गेलं, म्हणजे त्यांचं परवा वर्षश्राद्ध झालं आणि त्या दरम्यान त्यांच्या पत्नीला एक लाख रुपये मिळाले. तर तुम्ही सातत्यानं सरकारच्या मदतीवर, सरकार काहीतरी करेल ह्या भूमिकेवर जर अवलंबून राहिलात तर ते काही होणार नाही. आणि आमचे बीडचे देखील अनेक विशाल वगैरे आहेत इथे रवी, तर त्यांना त्यांना त्यांनी देखील बीडमध्ये एका पत्रकाराला कॅन्सर झाला, त्याचं निधन झालं, त्याला आम्ही न आठ नऊ लाख रुपयाची मदत केली त्याच्या उपचारासाठी, पण ते तेवढ्यापुरतं नाही. आणि त्याचं निधन झाल्यानंतर मला आठवतंय की मी स्वतः तिथं जाऊन त्याच्या पत्नीला दीड लाख रुपयाचं आम्ही त्यांना मदत, दीड लाख रुपयाची मदत केली. मराठी पत्रकार परिषदेनं ही भूमिका सातत्याने घेतली नाही. म्हणून आम्ही सांगतो, पाबळे आमचे नेहमी म्हणतात, जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी, ही परिषदेची भूमिका कायम राहिलेली गेल्या काही वर्षामध्ये. आणि म्हणून तुम्ही संघटना निघतील, संघटना वाढतील, आणखी वेगवेगळी प्रलोभनं तुम्हाला लोक दाखवत राहतील, परंतु एक शहाऐंशी वर्षाची परंपरा, शहाऐंशी वर्षाची लढाऊ परंपरा आणि आमच्या पदाधिकाऱ्यांचा कुठलाही त्याच्यामध्ये स्वार्थ नाही, पाच पैशाचा आमचा कुठला स्वार्थ नाही त्याच्यामध्ये, आणि अशा पद्धतीची भूमिका घेऊन ही संघटना काम करते. म्हणून आपण जास्तीत जास्त संख्येनं जे महाराष्ट्रामध्ये जे काही युट्यूब चॅनल चालणारे आहेत, आम्ही आता ही आमची जी काही तरुण पदाधिकारी निवडले जातील ते सगळे पदाधिकारी आपल्यापर्यंत पोहोचतील, आपल्या जिल्ह्यामध्ये पोहोचतील, आपल्या तालुक्यामध्ये पोहोचतील. त्यांना तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करावं आणि जेवढी आपली संख्या वाढेल, जेवढी आपली ताकद वाढेल, म्हणजे मी सांगतो, मी मगाशी देखील त्यांना सांगितलं की महाराष्ट्रामध्ये माझ्या माहितीप्रमाणे साडेतीन हजार युट्यूब चॅनल्स आहेत. म्हणजे साडेतीन हजार युट्यूब चॅनलमध्ये किमान दोन दोन जरी पत्रकार काम करतात असं आपण गृहीत धरलं ती जवळपास सात ते आठ हजार पत्रकार ह्या क्षेत्रामध्ये काम करतायत आणि ही मोठी संख्या आहे. यांना तुम्ही दूर लोटून किंवा बाजूला ठेवून चालणार नाही. आणि हा फोर्स पत्रकारितेचं सत्व राखण्यासाठी, पत्रकारितेचा आवाज बुलंद करण्यासाठी त्या ताकद वाढवण्याचं काम करणार आहे. त्यामुळे ह्या सगळ्या लोकांना आपल्याला संघटित करावं लागेल, त्यांना बरोबर घ्यावं लागेल आणि त्यांना त्यांची ताकद किती महत्त्वाची आहे हे देखील समजून सांगावं लागेल. त्यासाठी तुम्हा सगळ्या पदाधिकाऱ्यांना काम करायचं आहे. मराठी पत्रकार परिषदेने जी ही डिजीटल मीडिया परिषद सुरू केलेली आहे, आता आपण यूट्यूब चॅनल सुरू करतोय. मी मगाशी सांगितलं की त्याचा अजून फार प्राथमिक अवस्थेमध्ये आहे ते चॅनल. पुण्यामध्ये आम्हाला एक ऑफिस घेऊन त्याचं आपल्याला नीट व्यवस्थित करायचं आहे. त्या चॅनलच्या माध्यमातून, म्हणजे त्या चॅनलमध्ये तर तुम्ही सगळे रिपोर्टर असणारच, पण मगाशी जसं आंबेकरांनी सांगितलं की मराठीच्या एम पी पी न्यूजमध्ये जो काही कंटेंट येईल तो तुम्हा सर्वांसाठी उपलब्ध करून देण्याची आम्ही भूमिका घेतलेली आहे. म्हणजे तुम्हाला ते कॉपीराईटचा याचा त्याचा विषय येणारच नाही. मराठी पत्रकार परिषदेच्या चॅनलवर जे काही दाखवलं जाईल ते तुम्ही उचलून तुमच्या चॅनलवर दाखवू शकाल अशा पद्धतीचे. आणि तुम्ही जे काही तिकडं कंटेंट आमच्याकडे पाठवाल परिषदेच्या चॅनलकडं, ते कंटेंट देखील त्याला आता समजा एखादा पाथरी तालुका असेल किंवा कुठं तिकडं आमच्या रायगडमध्ये मानगाव तालुका असेल, तळा तालुका असेल, ह्या तालुक्यामधली एखादी घटना जर तुम्हाला असं वाटत असेल की ही घटना आपल्याला राज्य पातळीवर, देश पातळीवर फ्लॅश व्हायला पाहिजे, तर ते तुम्ही आमच्याकडे ते कंटेंट पाठवलं, तो मजकूर पाठवला, ते फोटो पाठवले, व्हिडिओ पाठवले, तर ते राज्य पातळीवर नेऊन त्याच्या विरोधात आवाज उठवण्याची भूमिका ही चॅनलच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. त्यामुळे हे चॅनल हे जसं मगाशी सांगितलं, सहकार परस्पर पूरक हे चॅनल असणार आहे आणि त्याचा तुम्हाला जसा उपयोग होईल तसा आम्हाला देखील परिषदेला आणि आपली मुवमेंट अधिक वाढवण्यासाठी देखील उपयोग होणार आहे. आणि त्यासाठी अधिक चांगल्या पद्धतीचं सगळं त्याच्यामध्ये तज्ज्ञ स्टाफ वगैरे घेऊन आपल्याला हे चॅनल अधिक चांगल्या पद्धतीने कसं करता येईल यासाठी आपण ही भूमिका घेणार आहोत. मराठी पत्रकार परिषद आणि डिजीटल मीडिया पर डिजीटल मिडिया परिषदेची जी काही आपल्याला रचना करायची आहे त्यामध्ये अजून आम्हाला सगळे लोकांशी आमचा संपर्क झाला नाही, परंतु कुठंतरी त्याला शिस्त आली पाहिजे आणि कुठंतरी कोणावर तरी आपल्याला जबाबदारी फिक्स करता आली पाहिजे. ही भूमिका घेऊन आपण आता काही एक तीन चार पदाधिकारी आपण प्राथमिक अवस्थेमध्ये आपण नियुक्त करत आहोत. पुढच्या काळामध्ये येत्या ह्या सगळ्या हे जे काही पदाधिकारी निवडले जातील त्या पदाधिकाऱ्यांनी पुढच्या काळामध्ये त्या त्या भागामध्ये जाऊन ही संघटना अधिक रुजेल आणि अधिक व्यापक पद्धतीने डिजीटल मीडियाचं काम सुरू होईल या दृष्टीनं ते करावं. आणि पुढची जी काही कार्यकारिणी आहे, विस्तारित कार्यकारिणी, ते त्यांनी एक महिन्याच्या आत ती जे काही पदाधिकारी ठरतील त्यांनी एक महिन्याच्या आत पूर्ण विस्तारित कार्यकारिणी ती तयार करावी अशी माझी त्यांच्याकडून अपेक्षा आहे. मी अनिल वाघमारे हे आपले कार्याध्यक्ष म्हणून आता काम करत होते आतापर्यंत, परंतु त्यांना अधिकृत मान्यता आपण दिलेली नव्हती. त्यांना नुसतं सांगितलं होतं की तुम्ही काम बघा, तर त्यांना आता अधिकृतपणे राज्य शाखेचे अध्यक्ष म्हणून अनिल वाघमारे यांची आपण इथे निवड करत आहोत. अनिल वाघमारे हे छोट्या गावामध्ये काम करतात, बीड जिल्ह्यामध्ये ते काम करतात आणि मी बीडचा आहे, ते बीडचे आहेत म्हणून त्यांना अध्यक्ष करत नाही, हे कृपया लक्षात ठेवा. मी असा पक्षपात भेदभाव कधी करत नाही. त्यांचं काम आपण गेले अनेक वर्ष बघताय की मराठी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून ते सक्रिय आहेत. महाराष्ट्रामध्ये त्यांचा दांडगा त्यांचा जनसंपर्क आहे आणि डोंगरचा राजा नावाचं अत्यंत दुर्गम भागामध्ये ते चॅनल चालवतात, स्वतः एक मोठं साप्ताहिक ते चालवतात त्या चॅनल बरोबर, आणि एक सक्रिय आणि चांगली प्रतिमा असणारा पत्रकार म्हणून त्यांची बीड जिल्ह्यामध्ये ओळख आहे. त्यामुळे आपण त्यांना राज्याची जबाबदारी त्यांच्यावर सोपवलेली आहे. माझी त्यांच्याकडून अपेक्षा आहे की त्यांनी ह्या सगळं काळामध्ये करावं. मी अनिल वाघमारे यांचं आपल्या सगळ्यांच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन करतो.
सनी उर्फ संतोष शिंदे हे आतापर्यंत उपाध्यक्ष म्हणून काम करत होते. ह्या दोघांचंही मी कौतुक यासाठी करेल की दोघंही तरुण आहेत आणि दोघांनी आज जे तुम्ही इथे इथपर्यंत पोहोचलात त्याच्यामध्ये या दोघांची भूमिका फार महत्त्वाची राहिलेली आहे. आणि ह्या दोघांनी सगळ्यांची नेटवर्क उभा करून महाराष्ट्रातून सगळ्यांशी संपर्क साधून एक मोठं नेटवर्क आपलं मराठी पत्रकार डिजिटल मीडिया परिषदेला आज जे काही थोडंफार नाव लौकिक मिळालं आहे ते त्या दोघांचा मोठा सिंहाचा वाटा आहे. त्यामुळं सनी शिंदे यांना आपण कार्याध्यक्ष म्हणून त्यांच्याकडं महाराष्ट्राची राज्य शाखेची जबाबदारी सोपवत आहोत. मी त्यांचं देखील अभिनंदन करेल. त्यांचं स्वतःचं यूट्यूब चॅनल आहे आणि साताऱ्यामध्ये ते चांगल्या पद्धतीनं ते चालवतात. माय मराठी चोवीस तास असं त्यांच्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे. चांगला प्रेक्षक वर्ग आहे, त्यांचं सबस्क्रिप्शन चांगलं आहे, त्याच्यामुळे त्यांना ह्या क्षेत्रातला अनुभव आणि मराठी पत्रकार परिषदेचं जे चॅनल आपण डेव्हलप करतो आहोत तर त्यांची जबाबदारी देखील सनी शिंदेकडे आपण दिलेली आहे. आणि त्यांनी आज जे काही दाखवलं मगाशी प्राथमिक अवस्थेतलं ते त्यांनी तयार केलेलं आहे, त्यांचं मी आणि अभिनंदन करतो. त्यानंतर उपाध्यक्ष म्हणून आपण अनिल उंबरकर जे बुलढाणा जिल्ह्यामध्ये सेगावमध्ये काम करतात, त्यांचं स्वतःचं एक पोर्टल आहे आणि त्यांनी देखील विदर्भामध्ये डिजिटल मीडियाची या वर या डिजिटल डिजिटल मीडियाची चळवळ विकसित करण्यासाठी त्यांचा मोठा हातभार लागलेला आहे. आणि आपण सगळे मिळून शेगावला ज्यावेळेस जाऊ त्यावेळेस दोन मिनिटांमध्ये दर्शन घडण्याचं काम, महाराजांचं दर्शन करण्याची जबाबदारी देखील त्यांच्याकडे आहे. त्यामुळे त्यांचं देखील मी अभिनंदन करतो. ते गेले अनेक वर्ष प्रिंट मीडियामध्ये काम करत होते, लोकमतचं ते काम करत होते, आज ते आता डिजिटलमध्ये देखील आलेले आहेत, त्यांचंही मी अभिनंदन करतो. आता हे मुख्य तीन पदाधिकारी झालेले आहेत, यांनी एकत्र बसून आणि महाराष्ट्रामध्ये जे काही चांगले वेगवेगळ्या भागातले जे काही यूट्यूब चॅनल्स आहेत त्यांची माहिती घेऊन त्यांनी आमच्याकडे शिफारस करावी आणि राहिलेली नंतरची कार्यकारिणी आपल्याला एक महिन्याच्या आत त्याच्या पूर्ण करायची. परंतु काही कार्यकारिणीचे सदस्य देखील आपण नियुक्त करतो आहेत आजच्या याच्यामध्ये. मल्हार संतोष पवार, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की संतोष पवार हे मराठी पत्रकार परिषदेचे सरचिटणीस राहिलेले आहेत. अधिस्वीकृती समितीवर आमच्याबरोबर ते काम करत होते. माझे कौटुंबिक मित्र आहेत, मित्र होते आणि ये वर्य तर त्यांचा त्यांचे चिरंजीव आहेत मल्हार म्हणून, आणि त्यांचं महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर तर सतरा लाख सब सबस्क्रायबर ह्या चॅनलच्या आहेत. माथेरान आणि नेरळ सारख्या दुर्गम भागातून हा चॅनल चालवतो आणि याच्या माध्यमातून त्यांनी अत्यंत चांगलं काम ह्या सगळ्या भागामध्ये केलेलं आहे. तर त्याला अजून तरुण आहे, वीस बावीस वर्षाचं वय देखील नसेल, पण त्याला आपल्याला त्याला प्रवाहामध्ये घ्यायचंय, त्याला बरोबर घेऊन त्याला कार्यकारिणीवर राज्य कार्यकारिणीचा सदस्य म्हणून त्याला आपण येथे नियुक्त करत आहोत. त्याच पद्धतीनं चंदगडमध्ये अनिल धुपमाळ, चंदगड म्हणजे कोल्हापूर.